Saptashrung घाट रस्ता आजपासून पाच जानेवारीपर्यंत खुला. नववर्ष स्वागत, नाताळ सणाच्या सुट्ट्यांमुळे गर्दी वाढण्याची शक्यता. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान व उत्तर महाराष्ट्राचे कुलदैवत तसेच पर्यटन स्थळ असलेल्या श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावरील घाटातील रस्ता भाविकांना दर्शनासाठी व पर्यटनासाठी पंचवीस डिसेंबर ते पाच जानेवारीपर्यंत सुरळीतपणे सुरू राहणार असल्याचे ट्रस्ट व ग्रामपंचायतीतर्फे सांगण्यात आले आहे. रस्त्याला अडथळा ठरणारे सैल खडक झुडपे काढण्यासाठी काम करण्यासाठी नांदुरी ते सप्तशृंगी गड घाट रस्ता सोमवार, बुधवार व गुरुवार या तीन दिवशी कामामुळे सकाळी सहा ते साडे अकरापर्यंत वाहतुकीसाठी बंद, तर मंगळवार, शुक्रवार व रविवार या तीन दिवशी संपूर्ण दिवस रस्ता वाहतुकीसाठी सुरू व काम बंद ठेवण्याचा निर्णय सहाय्यक जिल्हाधिकारी यांनी घेतला होता. परंतु सप्तशृंगी गडावर पंचवीस डिसेंबरपासून नाताळ आणि नववर्ष दरम्यान दिनांक पाच जानेवारीपर्यंत हजारो भाविक व पर्यटक सुट्ट्यांमुळे गडावर येत असतात. ही संभाव्य गर्दी लक्षात घेता भाविकांना व पर्यटकांना फिरण्यासाठी व दर्शन घेण्यासाठी रस्ता सुरळीत ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे भाविकांना सुट्ट्यांमध्ये गडावर येण्याचा आणि वेळेत दर्शन घेण्याचा आनंद घेता येणार आहे. यामुळे भाविकांनी भगवतीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे. नाशिक तेज डिजिटलसाठी अमोल भालेराव, वणी.